लाडकी बहीण योजनेसंदर्भात गैरसमज पसरवले जात आहेत - आदिती तटकरे. लाडकी बहीण याविषयी प्रतिक्रिया. लाडक्या बहिणींना आश्वासन देते की ही योजना बंद होणार नाही. सरकारी काम करणाऱ्या महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचं जानेवारी महिन्यात समजले होते, तेव्हाच पैसे थकवले होते. लाडकी बहीण योजनेसंदर्भात गैरसमज पसरवले जात आहेत, मात्र महायुती सरकारच्या काळातील ही योजना आहे ती बंद होणार नाही. कॅबिनेट बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. ऊसतोड महिलांबाबत चर्चा झाली नाही, मात्र ही गंभीर बाब आहे, त्यावर देखील तोडगा काढला जाईल. मान्सून पूर्व पावसामुळे शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या पंचनाम्याचा आढावा घेतलाय. लाडकी बहीण योजनेबाबत गैरसमज पसरवले जाते, ही योजना चालू राहणार आहे. चार महिन्यांपूर्वीच्या तपासणीत लक्षात आले होते की सरकारी महिला कर्मचारी लाभ घेत आहेत, तेव्हापासूनच त्यांना लाभ देणं बंद केलंय. मे महिन्याचा हप्ता लवकरच दिला जाईल. जिल्हाधिकाऱ्यांना ऊसतोड कामगार महिलांच्या आलेल्या रिपोर्टबाबत विचारणा केली आहे, त्याची कारणं शोधायला सांगितली आहेत. महिला आयोगासंदर्भातील बैठकीला काहींना निमंत्रित करता आलं नाही. बैठकीतून काही सूचना येतील, त्यावर कार्यवाही करू. महिला आयोगाच्या मर्यादा लक्षात घेणं गरजेचं आहे. सूचनांचा विचार नक्की करू. राज्यमंत्र्यांच्या अधिकाराबाबत मुख्यमंत्री बोलतील.
आम्ही बारकाईनं जी काही स्क्रुटिनी असेल किंवा त्या संदर्भातली जी काही प्रोसिजर सुरू करण्यात आली त्याच्यामध्येच काही जे दोन तीन दिवसापूर्वी बातमी आली की शासकीय कर्मचाऱ्यांनी त्या संदर्भातला लाभ घेतला. खरं तर जानेवारी महिन्यामध्ये जी काही स्क्रुटिनी झाली त्याच्यामध्येच ते लक्षात आलेलं होतं आणि त्यानंतर त्यांना जे काही दोन हजार का अडीच हजार सुमारे जे काही लाभार्थी शासकीय कर्मचारी म्हणून होते, दोन लाख कर्मचाऱ्यांचा डेटा आम्हाला प्राप्त झालेला होता, त्याच्यापैकी हे दोन अडीच हजार होते आणि त्यांना त्याच वेळेपासून लाभ जो आहे तो देण्याचा बंद करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं एखादी जर स्कीम असेल त्याच्यामध्ये स्क्रुटिनी आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे काही ग्राउंड लेवलवरून ज्या ज्या काही वेळेला सूचना येत असतात त्या त्यानुसार योग्य ती कार्यवाही केली जाते.
स्वप्नील स्वप्नील.